रामकृष्ण हरी. तर नमस्कार मंडळी, आम्ही जात आहोत बालाजी टूरसोबत सोलापूर देवदर्शनासाठी. या हजार रुपये. दुसऱ्या दिवशी शनिवारी पहाटे आपण पोहोचतो. पोचल्यानंतर पंढरपूर भक्त निवासात गरमागरम नाश्ता करून भगवे फेटे बांधून आम्ही निघतो. तुळशी वृंदावनाकडे पोहोचताच छान अशी विठुरायाची प्रतिमा पाहून मन एकदम प्रफुल्लित होऊन जातं.
त्या पंढरपुरात वाजत गाजत काय.
मग तिकडून गजानन महाराजांच्या मठाकडे निघतो आणि गजानन महाराजांचा मठ तुम्ही बघू शकता. राजभोग थालीचा आस्वाद घेऊन आपण पोहोचतो श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तर पहिला दिवस आपला इथेच संपतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की. पुंडलिक वरदे.
तो फायनली आम्हाला भेटला.